आयुष्यात लाख संकट येत असतात, मात्र प्रतिकूल परिस्थितीवर जो मात करतो विजयश्री अशाच्याच गळ्यामध्ये विजयाची माळ घालत. याचं उत्तम उदाहरण मुंबईतल्या कांदिवलीमधून पुढे आले आहे. ही कहाणी आहे कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये अनेक वर्षांचा अनुभव असलेला एक तरुण, त्याचा निर्णय, त्याची कहाणी जी सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झालेली आहे. ही कहाणी सांगण्यापूर्वी जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका, कारण प्रत्येकाला मोटिवेशनची गरज आहे. तर सुरू करूया आजची कहाणी. कांदिवलीमधला हा तरुण जो कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये जवळपास चौदा वर्षाचा अनुभव असलेला आणि एके दिवशी त्याची नोकरी जाते. पाच महिने वाट पाहतो, मला नोकरी मिळेल, मला नोकरी मिळेल, कुठेतरी नोकरी मिळेल, पण तो त्याला पाच महिने नोकरी मिळत नाही. त्याच्यानंतर तो एक असा निर्णय घेतो जो फार महत्वाचा आहे. तो कुठल्याही चुकीचा निर्णय घेत नाही, रडतही बसत नाही आणि तो एक निर्णय घेतो. तो थेट नवी कोरी रिक्षा, ऑटो रिक्षा घेऊन येतो आणि auto driver म्हणून कामाला सुरुवात करतो. हा धाडसी निर्णय प्रत्येक अनेक तरुणांसाठी प्रेरणा देणार आहे. सध्या सोशल मीडियावरती या व्यक्तीचं नक्कीच कौतुक केलं जातं. या व्यक्तीचं नाव आहे कमलेश कामतेकर. कमलेश कामतेकर कांदिवलीमध्ये एका छोट्याशा घरामध्ये राहणारा. याची नोकरी का गेली? कंपनीची कॉस्ट कटिंग मध्ये या व्यक्तीचा जॉब गेला. जॉब गेला म्हणून अस्वस्थ न होता किंवा हरून न जाता परिस्थितीशी दोन हात करून कमलेश मागील पाच महिन्यांपासून आपल्याला कुठे ना कुठेतरी नोकरी मिळेल या आशेने जगत होता. काही कंपन्यांमध्ये त्याने अप्लाय सुद्धा केलं. काहीने त्याला कमी पगाराचा जॉब सांगितला, काहीने काही कंपन्यांनी त्याला होल्डवर ठेवलं, तर काही कंपन्यांनी त्याला नाकारलं सुद्धा. कुठल्याही प्रकारचं आर्थिक पाठबळ नसताना सुद्धा एक एक दिवस तो मोजत राहिला, हलाखीचे दिवस काढत गेला आणि एके दिवशी त्याने ठरवलं, भाड में गई अब नोकरी, अब बिझनेस करेंगे. आणि त्याने कॉर्पोरेटच्या त्या नोकरीला लाथ मारली. निर्णय घेण्याचं त्याने ठरवलं. आपल्या पोस्ट त्याने एक पोस्ट केलेली आणि त्या पोस्टमध्ये तो म्हणतो, अब भाड में जाए नोकरी, अब खुद का बिझनेस करेंगे. ऑटो ड्रायव्हरचा तो पोशाख घातला आणि रिक्षावरती बसून त्याने एक फोटो काढला आणि तो फोटो त्याने तो पोस्ट केला आणि त्याच्या नवीन त्याच्या नवीन जीवनाचा त्याने तो गिअर टाकला. लोक काय म्हणतील, लोक नावं ठेवतील, जे काय करायचं जिद्दीने करायचं असं त्याने ठरवलं. आता रिक्षा चालवायचा जो निर्णय घेतलाय, आता मागं फिरायचं नाही, आता यातच पुढे जायचं असं मनाशी पक्क करून हा हा माणूस काम करायला लागला. मित्र हो, जेव्हा या व्यक्तीची पोस्ट व्हायरल झाली, अनेक कंपन्यांनी याला ऑफर दिली नोकरीसाठी. बऱ्याच जणांनी त्याला कॉल लेटर सुद्धा पाठवले, पण मात्र त्या सगळ्या ऑफरला कमलेशने बाजूला ठेवल्या आणि जे गरजू आहेत त्यांना त्या नोकऱ्या द्या म्हणून त्याने स्पष्ट असं त्या ठिकाणी सांगितलं. तो खरं तर हा माझा काही स्टंट नाही बरं का, की जॉब गेल्यानंतर बरेचदा तरुण हे चुकीचा निर्णय घेत असतात, तर त्यांनी चुकीचा निर्णय न घेता आपल्या जीवनाची एक नवीन सुरुवात या ठिकाणी केली पाहिजे.
तो कॉर्पोरेट क्षेत्रातल्या तरुण पिढींना एक नवीन संदेश या ठिकाणी आपल्याला कमलेशच्या माध्यमातून मिळतोय. जॉब गेलाय किंवा नोकरी मिळत नाही म्हणून निराश न होता, हार न मानता नवीन सुरुवात करायची, ही कमलेशच्या या उदाहरणातून आपल्याला दिसून येते. क- खरंच क- कमलेशने जे या ठिकाणी डेअरिंग केलेलं आहे ती आपल्या सर्वांसाठी कौतुकास्पद आहे. त्यामुळे त्याच्या निर्णयाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. अशाच प्रकारच्या प्रेरणादायी कथांसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून मात्र नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला तो. आज इथेच थांबू, पुन्हा भेटू नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.